विलास बाबू रावजी खरात मान तालुक्यातील दुष्काळी भागातील वरकुटे मलवडी एक जागृत गाव तालुक्याचा पाणी प्रश्न मोठा असल्यामुळे इतरही अनेक समस्यांना तोंड देत पुढे जावं लागतं या गावचे सरपंच विलास बापू रावजी खरात अशा अनेक संकटांवर मात करत गावचा विकास साधण्यासाठी धडपडत धडपडतायत उद्योजक म्हणून त्यांनी महाराष्ट्रात नावलौकिक आहे त्यामुळे गावाचा नियोजनबद्ध विकास करण्याची जबाबदारी ते सक्षमतेने पेलत आहेत पाणी प्रश्न विजेचा प्रश्न असो किंवा शैक्षणिक क्षेत्रातील सोयी सुविधांचा प्रश्न असो असे विविध प्रश्न मार्गी लावत त्यांनी गावच्या विकासाला गती दिली आहे मी विलासरावची खरात मुक्काम पोस्ट वर खोटे सरपंच वर खोटे मलवडी तालुका मान जिल्हा सातारा आज या ठिकाणी प्रभात या संस्थेमार्फत जे आमचा आज पुरस्कार या ठिकाणी झाला किंवा आमचा सन्मान झाला त्याबद्दल आम्ही ह्या प्रभात संस्थांचे सगळ्यांचे सा आम्ही आभारी आहोत आजपर्यंत आम्ही केलेलं काम आणि त्यात अजून आम्हाला उत्स्फूर्तपणे काम कसं करायचं यांच्या ह्या आजच्या सोहळ्याबद्दल किंवा यांच्या आम्हाला मिळालेल्या सन्मानाबद्दल आमच्या काम करण्यात निश्चितपणे गावाची सेवा करण्याची संधी आम्ही जास्त ताकदीनं करू एवढं आम्ही या संस्थेच्या सोहळ्याच्या निमित्तानं सांगू शकतो